सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आदरणीय भूषणजी गवई यांच्यावरील जो भ्याड हल्ला राकेश तिवारी नावाच्या ज्या मनुवादी मानसिकतेच्या किड्याने केलेला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. अरे, तुझा कुठल्या सनातन धर्माचा अपमान केला आहे? भारतीय संविधानानुसार आदरणीय भूषण गवई यांनी तो न्याय दिला होता आणि तुला विरोध करायचा होता तर तू न्यायालयीन मार्गाने त्याचा विरोध करायला पाहिजे होता, संविधानिक मार्गाने त्याचा विरोध केला पाहिजे होता. तू ज्या पद्धतीने त्यांच्यावरती चप्पल मारून फेकण्याचा जो प्रयत्न केला, त्याचा भीमराज सेना या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्रातील तमाम भीमसैनिकांना सांगतो की आपण आपापल्या परीने याचा तीव्र शब्दात निषेध करावा. निषेध ज्या प्रकारे या मनुवादी मानसिकतेच्या राकेश तिवारीने जो हल्ला केलेला आहे, त्यानुसार याची जात मानसिकता समजून येते, कारण यांना कदापि सहन होत नाही की एक छोट्या काटचा माणूस या देशातील सर्वोच्च पदावर बसलेला आहे, म्हणून यांची आग पाकड होते आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय आता काही आपण शांत बसणार नाही आहोत. जोपर्यंत भूषण गवई यांनी केलेल्या हल्ल्याच्या आरोपीला अटक करून त्याच्यावर कडक कारवाई करणार नाही, तोपर्यंत आम्ही काही शांत बसणार नाही. कृपया याची शासनाने नोंद घ्यावी. जय भीम, नमो.